शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 10 सप्टेंबर 2025ला श्री अशोक नवले शेठ, जे ओम लॉजिस्टिकचे मालक आहेत, कुरिअर अँड पार्सल सर्व्हिसेसचे मालक, त्याचबरोबर पुण्यामध्ये गाजलेली ओम लॉजिस्टिकचे सर्वोसर्वा श्री अशोक नवले शेठ सर काल आपल्या नर्सरीवरती आलेले होते. सरांनी जे आपल्याकडं बुटकी लोटनमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ जो नारळ लावल्यापासून दीडच वर्षात फळधारणा चालू होते. ह्याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर आपल्याला परिवजनामध्ये कनेरवाडीमध्ये श्री गोवर्धन मुंडे काका, त्याचबरोबर श्री शिरकांडे साहेब दिगंचीमध्ये नारळ लागलेल्या बागा बघायला भेटतील. महाराष्ट्रात अशा आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. 1982ची नर्सरी आहे, कोकणातील सर्वात मोठी, त्याचबरोबर महाराष्ट्रातली सर्वात मोठी जुनी नर्सरी, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं आपल्याला 1200 रुपयानं घरपोच होतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता श्री अशोक नवले सर स्वतः येऊन गेलेले आहेत काल. तिने ही जी रोपं आहे ती सिलेक्शन करून काढलेली आहेत. जे खराब रोप वाटतं ते असं बाजूला काढलं जातं. मलेशियन ग्रीन डॉर्फ ही केरळमधली जात आहे. जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा चालू होत्या. 60 किलोच्या बॅगमधलं रोप 2.5 वर्षाचं आहे. लावले की आपल्याला दीडच वर्षात उत्पादन चालू होतं. महाराष्ट्रात असे आपल्याला सर्व लाईव्ह व्हिडिओ बागा पाहता येतील. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी असतो, कारण मी स्वतः BSc agri आणि महाराष्ट्राच्या मी बागा दिलेल्या आहेत. नारळामध्ये माझी 60,000 एकर लागवड ही नारळाची आहे महाराष्ट्रात. स्वतःचे मदर प्लांट आहेत. क्रॉस पॉलिनेशन, बुटकी लोटन, मलेशियन डॉर्फ ही जात आहे. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी संकरित जात आहे. पुण्यामध्ये आपली जास्त लागवड वडगाव घेणं, मरकळ, दोंदे, निमगाव खंडोबा ह्या भागात लागवडी झालेल्या आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी अशा लागवडी झालेल्या बागा आहेत. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे, सिलेक्शन करून आता जी रोपं आपल्याकडे 1.5 वर्षाची शिल्लक राहतात ती 60 किलोमध्ये आपण रिबॅगिंग करतो. 60 किलोची शिल्लक राहिलेली रोपं 150 किलोमध्ये रिबॅगिंग करतो. अशी ही सर्व रोपं प्रत्येक स्टेपला बदलत असतात. आता ह्या प्लॉटमधील सिलेक्शन करून ही रोपं काढलेली आहेत. तर मलेशियन ग्रीन डॉर्फ ही जी जात आहे ही खात्रीची रोपं, क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड केरळमधली जात आहे, ज्याच्यामध्ये पाणी गोड आणि नारळाची साईज मोठी, 400-450 मिली पाणी असणार, खोबरं पण जाड असणार. तर शेतकरी बंधूंना हे रोप आहे, हे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 1200 रुपयाने घरपोच होतं आहे. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता श्री अशोक शेठ नवले साहेबांची जे ड्रायव्हर लोक आलेले आहेत बघू शकतोय. आता हे पाटससाठी लोडिंग चालू आहे.
एकदम जबरदस्त रोपं सिलेक्शन करून काढलेले आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं आपण घरपोच देतोय. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन देतोय. अनुदानलाही बिल मिळतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना. आता महाराष्ट्रात आपले जे 500 बागा लागलेले आहेत त्यामध्ये जालना परतूरमधील बाणाच्या वाडीचे बाण पाटील असतील, कळवणचे महेंद्र ठाकरे असतील, वाईमधील सुकुंडे काका असतील, त्याचबरोबर सोलापूरमधील अक्कलकोट किनीवाडीमधील सूर्यकांत माळे असतील, त्याचबरोबर धाराशिवमधील वैजनाथ माळे असतील, कुरुल कामतीमधील विष्णुपंत माळी ननवरे काका असतील, त्याचबरोबर निमजमधील पोलीस पाटील धनाजी पाटील निमज या ठिकाणी आपल्याला बागा बघायला भेटतील. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात RD Patil असतील, तसेच आपल्याला दिघंचीमधील श्रीकांडे साहेब कृषी सेवा केंद्रवाले, त्याचबरोबर बीडमधील आंबेजोगाई भागात पण लागवडी झालेली आहेत. तर अशी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी खात्रीची रोपं, त्याचबरोबर अनुदान बिल. 1982ची नर्सरी आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं येण्याबरोबर लांजामध्ये आपली 32 एकरात नर्सरी आहे. सर्व रोपाबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.